2004 सालापासून दिलेली सर्व खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा, जातनिहाय जनगणनेचा कायदा आणि रोहिणी आयोगाची अंमलबजावणीचा कायदा करण्यासाठी ओबीसी राजकीय आघाडी 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी राजकीय आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्रावण देवरे, सल्लागार समिती सदस्य डॉक्टर संजय अपरांती, गजाननराव गवळी, इंजिनियर मुबारक नदाफ, अशोक सोनवणे यांनी दिली. भारताच्या इतिहासात आजपर्यंत कोणत्याही सरकारने एका जातीच्या नोंदी शोधण्यासाठी समिती स्थापन केलेली नाही, परंतु स्वजातीच्या हितासाठी सरकारी यंत्रणा राबवून त्यांना गैरमार्गाने ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळवून देणारे मुख्यमंत्री ओबीसी आरक्षण नष्ट करण्यास निघाले आहेत, असा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे ओबीसी आरक्षण वाचवायचे असेल तर आता निवडणुका लढवून सत्ता हस्तगत केल्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. ओबीसी राजकीय आघाडीतर्फे राखीव मतदारसंघात दलित आणि आदिवासी उमेदवार उभे करण्यात येतील आणि ओबीसी, दलित, आदिवासी, मायनॉरिटीज यांच्या एकजुटीचा कार्यक्रम प्रत्यक्ष निवडणुकीत यशस्वी करण्यात येईल. त्यामुळे ओबीसी, दलित, आदिवासी आणि मायनॉरिटी जनतेने ओबीसी राजकीय आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. ओबीसी राजकीय आघाडीतर्फे अहमदनगर दक्षिणमधून अशोक सोनवणे आणि शिर्डीमधून डॉक्टर संजय अपरांती हे निवडणूक लढवणार आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.